नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. वीस तारखेला विधानसभा निवडणुकासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त मतदान हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पार पडले आहे. तसेच आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उत्सुकता लागली आहे ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालांची. प्रत्येक पक्षाकडून आपला उमेदवार विजयी होणार असल्याच्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. तसेच प्रत्येकाकडून हेवे दावे दा प्रतिदावे केले जात आहेत. एकंदरीत पाहता कोल्हापूर जिल्ह्यातील दहा संभाव्य आमदार कोण असतील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. तेवीस तारखेला म्हणजे उद्या विधानसभा निवडणुकांच्या निकालांच्या अपडेट्स आम्ही महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून देत राहू. त्यामुळे अजून देखील आपण आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातून कोण निवडून येण्याची शक्यता आहे, कोण असतील संभाव्य दहा आमदार ते आपण पाहूयात. पहिला कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर उत्तर मतदारसंघ. कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश क्षीरसागर विरुद्ध राजेश लाटकर अशी लढत झाली आहे. सुरुवातीला काँग्रेस पक्षाकडून झालेल्या नाट्यमय पूर्ण घडामोडीमुळे राजेश क्षीरसागर हे आघाडीवर पाहायला मिळाले. सुरुवातीला राजेश क्षीरसागर यांच्यासाठी ही निवडणूक एकतर्फी होईल असे वाटत असताना अंतिम टप्प्यात कोल्हापूर उत्तरची लढाई ही अतिशय अटीतटीची झाली. राजेश लाटकर यांनी शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये मोठी मुसंडी मारली व कोल्हापूर उत्तरमध्ये चुरस निर्माण झाली. कोल्हापुरातील विभागानुसार कसबा बावडा, नागाळा पार्क, कदमवाडी, जाधववाडी, शाहूपुरी व राजारामपुरी या भागामध्ये राजेश लाटकर हे आघाडीवर राहतील. तसेच शिवाजी पेठ, बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, मंगळवार पेठ हा जो काही पेठांचा भाग आहे तिथे राजेश क्षीरसागर हे आघाडीवर राहतील. एकंदरीत पाहता कोल्हापूर उत्तरमध्ये राजकीय समीकरणानुसार पाहता सध्या राजेश लाटकर हे येथून निवडून येण्याची शक्यता दाट आहे. तसेच दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर दक्षिण. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागले आहे. ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक अशी अतिशय अटीतटीची लढत ही कोल्हापूर दक्षिणमध्ये पाहायला भेटत आहे. सुरुवातीला पोलिसांच्या अहवालानुसार ऋतुराज पाटील हे कोल्हापूर दक्षिणमधून विजयी होण्याची शक्यता वाटत होती, पण नंतर योगी आदित्यनाथ यांची झालेली सभा व आणखी काही घडामोडी कोल्हापूर दक्षिणमध्ये घडल्या, त्यानंतर अमल महाडिक यांनी या मतदारसंघामध्ये जोरदार जोरदार मुसंडी मारली. त्यामुळे कोल्हापूर दक्षिणमध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळाली. एकंदरीत सर्व अहवालानुसार सध्या तरी ऋतुराज पाटील हे कोल्हापूर दक्षिणमधून विजयी होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ असलेला कागल मतदारसंघ. कागलमध्ये सलग पंचवीस वर्ष आमदार असलेले hasanmushrif विरुद्ध समरजित घाटगे अशी लढत पाहायला मिळत आहे. कागल विधानसभा मतदारसंघातून hasanmushrif हे निवडून येण्याची शक्यता वाटत आहे. hasanmushrif यांना माजी आमदार संजय घाटगे व संजय मंडलिक यांनी पाठिंबा दिला होता. पण निवडणूक जसजशी जवळ येत गेली तसे मंडलिक गटाच्या काही लोकांनी समरजित घाटगे यांना मदत केली व संजय घाटगे प्रामाणिकपणे hasanmushrif यांच्या सोबत राहिला. त्यामुळे मुश्रीफ विरुद्ध समरजित अशी चुरशीची लढत कागलमध्ये पाहायला मिळाली. पण एकंदरीत कागलची राजकीय समीकरणे पाहता कागलमधून hasanmushrif हे त्या निवडणुकीमध्ये सिक्सर मारण्याची शक्यता आहे. माजी आमदार संजय घाटगे हे कागलमध्ये किंगमेकरची भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतरचा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंदगड मतदारसंघ. चंदगडमध्ये एकूण पाहायचं झालं तर पाच उमेदवार रिंगणात आहेत. याच्यामध्ये नंदाताई बाभुळकर, आमदार राजेश पाटील, शिवाजी पाटील, अप्पी पाटील, मानसिंग खोराटे असे पाच मतदारसंघ पाच उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. चंदगड मतदारसंघामध्ये पाचही उमेदवार उमेदवारांकडे तीस हजार मतांचा गट्टा मतदान आहे. आणखी येथून पंधरा ते वीस हजार अधिकचे मतदान जो मत उमेदवार घेईल तो उमेदवार येथून निवडून येण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर चंदगडमध्ये नंदाताई बाभुळकर व शिवाजी पाटील यांच्यामधील एक उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. पण पोलिसांच्या अहवालानुसार चंदगडमधून नंदाताई बाभुळकर विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. यानंतरचा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे राधानगरी मतदारसंघ. राधानगरीची निवडणूक गाजली ती म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना या मुद्द्यावरून के पी पाटील विरुद्ध प्रकाश आबिटकर या दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांमध्ये राधानगरीची लढत पाहायला मिळाली. सुरुवातीला प्रकाश आबिटकर यांच्यासाठी सोपी वाटणारी निवडणूक ही के पी पाटील यांनी शेवटच्या टप्प्यात प्रचारात घेतलेल्या आघाडीमुळे प्रकाश आबिटकर यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण केले. राधानगरी मतदारसंघाची एकूण राजकीय समीकरणे पाहता राधानगरीतून के पी पाटील हे निवडून येण्याची शक्यता आहे व येथे प्रकाश आबिटकर यांच्यासाठी मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राधानगरी मतदारसंघामध्ये के पी पाटील यांच्या विजयामध्ये राधानगरी भुदरगड मतदारसंघातील दोन नंबरच्या नेत्यांची फळी ही मोठ्या प्रमाणात लाभदायी के पी पाटील यांच्यासाठी ठरू शकते.
यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे करवीर मतदारसंघ. करवीर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे राहुल पाटील व चंद्रदीप नरके शिवसेना शिंदे गटाचे, त्यानंतर संताजी घोरपडे अशी तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुल पाटील यांच्या मागे पी एन पाटील यांच्या निधनानंतर मोठी सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. तसेच विरोधी उमेदवार चंद्रदीप नरके हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मिळणारा मिसळणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच आणखी एक उमेदवार ते करवीरमधून रिंगणात आहेत, ते जनसुराज्यचे संताजी घोरपडे. संताजी घोरपडे हे कोणाची मते खाणार यावरती करवीरचा निकाल स्पष्ट होईल. पण एकंदरीत पोलिसांच्या अहवालानुसार करवीर मतदारसंघातून सध्या काँग्रेसचे राहुल पाटील विजयी होण्याची दाट शक्यता आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पन्हाळा शाहूवाडी. विनय कोरो कोरे विरुद्ध सत्यजित पाटील अशी थेट लढत पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघात पाहायला मिळत आहे. विनय कोरे हे सुरुवातीपासूनच या मतदारसंघात आघाडीवर आहेत. विनय कोरे यांनी विशेषतः शाहूवाडी तालुक्यावरती आपले संपूर्ण लक्ष केंद्रित केले होते. पन्हाळा तालुका हा विनय कोरे यांचा बालेकिल्ला मानला जातो. तसेच विरोधी उमेदवार सत्यजित पाटील यांचा बालेकिल्ला असलेला शाहूवाडी मतदारसंघामध्ये, शाहूवाडी तालुक्यामध्ये विनय कोरे यांनी जास्त लक्ष केंद्रित केले. त्यामुळे विनय कोरे हे सुरुवातीपासूनच आघाडीवरती आपल्याला पाहायला मिळाले. तसेच विरोधी उमेदवार सत्यजित पाटील यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघातून घेतलेले लक्षवेधी मताधिक्य, तसेच त्यांच्याबाबत लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांच्याबाबत असलेली मतदारसंघामध्ये सहानुभूतीची लाट, त्यामुळे पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे. पण एकंदरीत राजकीय अहवालानुसार व पोलिसांच्या अहवालानुसार ह्या मतदारसंघातून विनय कोरे विजयी होऊ शकतात. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे इचलकरंजी मतदारसंघ. इचलकरंजीमध्ये भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे अशी थडत थेट लढत येथे पाहायला मिळाली. सुरुवातीपासूनच राहुल आवाडे यांना आव्हानात्मक असा विरोधी उमेदवार पाहायला मिळाला नाही. या मतदारसंघातून सुरुवातीपासूनच राहुल आवाडे आघाडीवर पाहायला मिळाले. शरद पवार यांची अलीकडेच पावसामध्ये इचलकरंजी मतदारसंघामध्ये झालेली सभा, त्यामुळे थोडी वातावरण निर्मिती झाली होती. पण एकंदरीत राजकीय अहवालानुसार येथून भाजपचे राहुल आवाडे विजयी होतील. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले मतदारसंघ. हातकणंगले मतदारसंघामध्ये राजू आवळे, अशोकराव माने व सुजित मिणचेकर अशी तिरंगी लढत येथे पाहायला मिळाली. हातकणंगलेमध्ये राजू आवळे व अशोकराव माने यांच्यामध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे. हातकणंगलेचा उमेदवार हा तीन ते चार हजार मतांच्या फरकाने विजयी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथे अत्यंत काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांच्या अहवालानुसार हातकणंगले मतदारसंघातून काँग्रेसचे राजू आवळे विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरोळ मतदारसंघ. शिरोळ मतदारसंघामध्ये सुद्धा तिरंगी लढत आहे. इथे राजेंद्र पाटील यड्राव यड्रावकर, गणपतराव पाटील व स्वाभिमानीचे उल्हास पाटील अशी लढत पाहायला मिळत आहे. शिरोळमधून एकंदरीत राजकीय समीकरणे पाहता गणपतराव पा पाटील यांचे पारडे सध्या जड वाटते. शिरोळच्या निकालात जातीय समीकरणे जास्त प्रमाणात चालण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिरोळमध्ये सध्या गणपतराव पाटील हे काँग्रेसचे उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. हे आपण पाहिले कोल्हापूर जिल्ह्यातील निवडून येणारे दहा संभाव्य आमदार. उद्या तेवीस तारखेला विधानसभेचा निकाल जाहीर होईल. विधानसभा निकालांचे संपूर्ण अपडेट्स आम्ही आपल्याला देत राहू. विधानसभा निवडणुकांच्या अपडेट्स पाहण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा.